हा काय प्रकार चालू आहे? हा?
त्याला मारून येत होतो.
कोणाला मारायला गेला होता?
त्याला.
त्याला कोणाला?
तो बिबट्याला.
बिबट्याला तू मारशील का?
हा.
अरे बिबट्या मला खाऊ शकतो, तू एवढा एवढाच आहे.
या बाई, लय बला आहे.
कोणता बडा आहे? माझ्या एवढा तर नाहीये तू.
या बघ, त्या का त्या बिबट्या आपल्याला खातो, त्या बिबट्या आपल्याला पतंग खातो.
चला चला घरी चला, चला पटकन घरी.
या. चल. बाबू, बाबू आला, मेला दोन बाबू.
कोण आलं? तेरा दोस्त है क्या बाबू?
हा.
चला चला.
अरे थांब नाही, मला उतरून दे ना.
का उतरू तुला? हा बस बस सायकलवर.
बाबू, तू त्याला मारून दे, मी त्याला मारून येतो. आता त्याला मारून दे, मी त्याला मारून देतो.
कोणाला मारतो? ओय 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 शौर्य, पळू नको शौर्य. ठीक आहे चल बाबू, आपण दोघं घरी जाऊ. बाबू चल, आपण दोघं घरी जाऊ. बाय शौर्य, आम्ही चाललो.
त्या बिबट्याला मारून येत होतो.
कोणता बिबट्या आहे तिकडे?
ते काळावाला.
हा आपल्या दोघांना पण घेईल खाऊन बिबट्या. चला चला घरी.
हा, त्याला मारून
बाय
बॉडी.
बाय. तुझी बॉडी मला नको दाखवू, चल घरी.
आणि आपल्याला तिकडून चक्कर मारून यायचं आहे ना.
मग तू सायकलच नाही चालवत ना?
अरे थांब ना, तर चालवतोय ना.
तुला येते का सायकल चालवता?
हा, यायचं ना.
येते तर दाखव बरं आईला चालवून.
ये बघ.
हा व्हेरी गुड व्हेरी गुड. वा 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 वा, माझा प्रिन्स खूप छान सायकल चालवतो. हो ना शौर्य?
हाय.
माझा प्रिन्स कोण आहे काय माहिती?
मी आहे.
आणि हा कोण आहे? बाबू.
हा,
चलो
चलो चक्कर मारायला.
बाय.
हम पतंग घेतो.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
हा पतंग मी फाडते का?
फेक तो पतंग खराब झालेला आहे. आपल्या घरात आहे नवीन पतंग.
कुठला पतंग?
बाय.